मयत सरपंच संतोष देशमुख यांची 9 डिसेंबर रोजी अपहरण करत निर्घृण हत्या करण्यात आली. मात्र त्या हत्या अगोदर याच आरोपींकडनं कट रचण्यात आला होता की मयत सरपंच संतोष देशमुख यांच्या massajog मध्ये आवादा पवनचक्की प्रकल्प आहे आणि याच प्रकल्पावरती आपण बघू शकतोय की 6 डिसेंबर रोजी प्रतीक घुले, जयराम चाटे, त्याचबरोबर sudarshan ghule, Sudhir Sangle आणि जे की अन्य आरोपी आहेत त्या ठिकाणी आले आणि त्याच आवादा पवनचक्की प्रकल्पावरती एक वाद घडला, जे की गार्डसमोर वाद घडला आणि या वादामध्ये सरपंचाला फोन करून बोलवण्यात आलं होतं, जे की गार्डने की आम्हाला मारहाण होती. मात्र त्या ठिकाणावरनं जे की sudarshan ghule आणि कंपनी जे काही आरोपी आहेत त्या आरोपींना हुसकून लावण्याचं काम या सरपंचांनी केलं. त्या ठिकाणी वाद देखील झाला, शाब्दिक चकमक देखील झाली, त्याचा व्हिडिओ सोशल माध्यमांवरती व्हायरल झाला आणि याच व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर जे की sudarshan ghule अपमानित झाला की आपल्याला हुसकून लावणारा सरपंच कोण आहे वगैरे वगैरे, त्याचा इगो हर्ट झाला. मात्र याच्याच नंतर मयत सरपंच संतोष देशमुख यांचा कट रचण्यात आला, जे की आवादा पवनचक्की प्रकल्पाला वाल्मिक कराडनं विष्णू चाटेच्या मोबाईलवरनं सुनील केंदू शिंदे यांना फोन लावून 2 कोटी रुपयाची मागणी केली होती. आणि याच खंडणीच्या आडसर आले ते म्हणजे मयत सरपंच संतोष देशमुख, जे की खंडणी मागण्यामध्ये हे आरोपी अग्रेसर होते. मग खंडणी मागितली वगैरे वगैरे सगळा तो भाग आला, त्याची फिर्याद देखील दाखल झालेली आहे. मात्र याच्यामध्ये मयत सरपंच संतोष देशमुख आडसर आल्याचं या आरोपींना वाटलं आणि त्याच अनुषंगानं आपल्याला अडवणारा सरपंच कोण आहे, आपली इतकी परिसरामध्ये दादागिरी वगैरे वगैरे आहे, आपला हात कोण धरू शकत नाही आणि आपल्याला अडवणारा कोण आहे, अशी ज्यावेळेस त्यांचा गैरसमज निर्माण झाला आणि आपल्याला आड येणारा हा सरपंच कोण आहे अशी देखील चर्चा झाली आणि त्याच अनुषंगानं मयत सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा कट रचला गेला, जे की massajog असेल, केज असेल आणि बीड हायवे रोडवरती नांदूर फाट्यावरती एक हॉटेल आहे आणि याच हॉटेलमध्ये जे की sudarshan ghule, जयराम चाटे, त्याचबरोबर प्रतीक घुले आणि Sudhir Sangle, कृष्णा आंधळे आणि आणखी काही आरोपी आणि विष्णू चाटे यांच्यामध्ये त्या हॉटेलमध्ये ते जेवायला गेले असता जेवायला गेल्यानंतर या आरोपींनी पुढं काय केले सर्वांना माहित आहे, हॉटेलमध्ये काय होतं हे मी तिथे सांगणार नाही. मात्र ह्याच हॉटेलमध्ये बसून मयत सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा कट रचला गेला अशी माहिती जे की IOI तपासी अधिकारी आहेत जे की अनिल गुजर यांनी ह्या स्पष्टीकरण दिलेलं आहे, रिमांडमधून ते स्पष्टीकरण दिलेलं आहे की आरोपींनी मयत सरपंच संतोष देशमुख यांचा नांदूर फाट्यावरील बीड हायवेवरती एक हॉटेल आहे नांदूर फाट्यावरती आणि याच हॉटेलमध्ये बसून जे की मयत सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा कट sudarshan ghule, प्रतीक घुले, जयराम चाटे, Sudhir Sangle, कृष्णा आंधळे आणि विष्णू चाटे ह्या आरोपींनी कट रचल्याचे ज्या रिमांड कॉपीमधनं समोर आलेला आहे. आणि याच कटामध्ये मयत सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली जी की 9 डिसेंबर रोजी. मात्र त्या हत्येच्या अगोदर त्या आरोपींनी नांदूर फाट्यावरील एका हॉटेलमध्ये बसून सरपंचाची हत्या कशी करायची आहे, काय करायचं आहे, त्यांचं अपहरण कसं करायचं आहे या संपूर्ण अनुषंगानं नांदूर फाट्यावरती कट रचला एका हॉटेलमध्ये जेवायला गेले असता हा कट रचल्याचं देखील या रिमांडमधून समोर आलेला आहे. जे की विष्णू चाटेला ज्यावेळेस कोर्टामध्ये प्रेझेंट करण्यात आलं होतं हत्येच्या कटाच्या अनुषंगानं, आणि याच दरम्यान ज्यावेळेस आयो आहेत अनिल गुजर तपासी अधिकारी आणि त्यांचे वकील सरकारी वकिलाच्या मार्फत ज्यावेळेस तिथं आर्ग्युमेंट करण्यात आली, आणि याच दरम्यान जे की मयत सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा कट याच नांदूर फाट्यावरती रचला होता. त्या हॉटेलमध्ये बसून हे संपूर्ण आरोपी बसले आणि सरपंच संतोष देशमुख यांची हत्या कशी करायची, त्यांचं अपहरण कसं करायचं, या संपूर्ण अनुषंगाने या आरोपींनी कट रचल्याची धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. जे की सरपंच संतोष देशमुख यांची हत्या तर 9 डिसेंबरला झाली, आता त्या हत्येच्या अगोदर विष्णू चाटे, Sudarshan Ghule, प्रतीक घुले या संपूर्ण आरोपींनी कट रचला होता आणि याच कटामधनं मयत सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली. आणि ते कट कुठं रचला तर नांदूर फाट्यावरील एका हॉटेलमध्ये बसून ही कट रचल्याची माहिती आणि रिमांडमधनं समोर आलेली, जे की आयोग आहेत तपासी अधिकारी अनिल गुजर यांनी कोर्टामध्ये दिलेले आहे. मुंबई तकसाठी योगेश काशीद, बीड.